बोला.
डिंब्याला आले का भीमाशंकर रस्ता असतो, डायरेक्ट या बाजूला यायचं.
आम्ही आधी एकतर धरणात पाण्याच्या पातळीत आहे. निंबा धरण, आंबेगाव तालुका, पुणा जिल्हा, आदिवासी कातकरी समाज.
हो, धरणार नाही नाही, धरणाच्या पाण्याला यायचं.
आणि आम्हाला कुठंतरी सरकार आम्हाला जागा घेऊन द्यावा, कुठं घरकुल बांधून द्यावा, आमच्या नावे करावा,
डिंब कुठल्या डिंब्यात आलं.
सुरुवातीला कुठे यायचं, पुण्यात गेल्यावर?
आमच्या नावाचा सातबाराचा उतारा पाहिजे, आम्हाला कागदपत्र द्यावा.
हा, पुण्यातनं गेल्यावर डायरेक्ट डायरेक्ट नाही दहावी मंचरमध्ये थांबायचं, मंचरला डाव्या साईडला वळायचं.
आम्हाला आमच्याकडे काय काय गरिबांचं सरकार काय कोणी लक्ष टाकीत नाही, काय आमची देखरेख करीत नाही.
घोडेगाव लागतो, घोडेगावच्या रोडला नाही.
आमची एकतर घरकुलं पडल्यात, आमची लहान लहान
गोरेगावचा रस्ता.
घोडेगावला आत
हो, गोरेगावच्या रस्त्याला सरळ जायचं, गोरेगाव रस्ता पाहिजे डायरेक्ट.
लेकरं आम्ही कुठं घेऊन राहायचं, कुठं जायचं राहायचं आम्ही कडका पट्यावर.
घोडेगाववरून सरळ रस्ता येतो.
हो, किनवली.
पाणी.
मागणी.
किनवली.
पाण्याचं.
डिंबा.
पाण्याची व्यवसाय आम्हाला पाहिजे.
डिंब्यात आले का डायरेक्ट या बाजूला वळायचं, सरळ ते रस्ते.
काय आम्हाला दुसरी याची त्याची व्यवसाय आम्हाला पाहिजे, द्यायला पाहिजे सरकारकडून आम्हाला काय मदत मिळवून द्यायची, कुठं जागा घेऊन द्यायची, कुठं घरकुल आम्हाला बांधून द्यायची, काय नावे करून द्यायची आम्हाला.
धरणाखालून असं आले का डायरेक्ट आपला दरी पट्टा.
पानपट्टी काय दिली तेवढं आम्ही भरू. आम्ही मासेमार व्यवसाय, आम्हाला मासे भेटले तर मारितो, नाही भेटले तर आहे काम करतो, शेतामध्ये करीतो. आमची आम्ही पोरं बाळांची व्यवस्था करतो, खाणं पिणं भागवतो. 4 किलो 2 किलो धान्य आणतो. राशन आम्हाला थोडं थोडं भेटत आहे, 5 किलो 4 किलो 2 किलो, त्याच्यावर आम्ही भागितोय. आमच्या लहान मुलांचे आम्ही जीवन कसं तरी जगीत जगीत आजपर्यंत आलोय आम्ही. आमचे आई वडील आमच्या जाग्यात मरून गेलं, त्यांच्या पाठीमागं आम्ही जाणार आहेत.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.